काय संवाद झाला आणि पुढची रणनीती काय?
आज आम्ही सर्वांनी मिळून विधिमंडळ सचिव यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं जे आम्ही 80 आमदार, 20 आमदार, सॉरी, 20 आमदार निवडून आलो, त्या 20 आमदारांचा एक म्हणजे रेकग्नाइज पार्टी म्हणून त्यांनी या पक्षाला मान्यता तर आहेच, परंतु या पक्षाचा गटनेता म्हणून भास्कर जाधव म्हणजे माझी निवड केली, पक्षप्रतोद म्हणून सुनील प्रभू यांची निवड केली आणि त्याचबरोबर विधिमंडळ नेते म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहाचे विधिमंडळ नेते म्हणून आदित्यजी ठाकरे यांची नेमणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली आणि त्याचं अधिकृत पत्र आणि 20 आमदारांच्या सह्यांचं पत्र हे आम्ही आता विधिमंडळ सचिवांना दिलेलं आहे.
विरोधी पक्षनेते पदावरती आपल्याकडून काय दावा करण्यात येणार आहे का आणि जे संख्याबळ लागतं ते पण आपल्याकडे नाही आहे?
असं आहे की विरोधी पक्षनेतेपदावर दावा करणं न करणं या प्रक्रियेला अजून बराच वेळ आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होईल, नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी होईल, त्याच्यानंतर विधानसभा अध्यक्षांची निवड होईल आणि मग त्यानंतर विधानसभा विरोधी पक्षनेत्याची निवड हा विषय त्यावेळेला सुरू होतो. परंतु आत्ताच आम्ही विधानसभा सचिवांना एक पत्र दिलेलं आहे की विधानसभेचा विरोधी पक्षनेता जो निवडला जातो तो कोणत्या नियमानुसार निवडला जातो, तो कोणत्या कायद्यानुसार निवडला जातो, त्या कायद्याची आम्हाला लिखित स्वरूपामध्ये, त्या नियमांची लिखित स्वरूपामध्ये आम्हाला माहिती मिळावी अशा प्रकारचं आम्ही पत्र दिलंय. तत्पूर्वी आम्ही त्यांच्याकडे चर्चा केली, परंतु थोडीशी त्यांची धावपळ उडालेली दिसते. आमच्या माहितीप्रमाणे अशी कुठलीही कायद्यामध्ये तरतूद नाही. प्रथा परंपरा हा विषय वेगळा आहे, कायदा हा विषय वेगळा आहे, नियम हा विषय वेगळा आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये मी माझं लिखित पत्र दिलेलं आहे की विधानसभा विरोधी पक्षनेता निवडण्याची जी काय नियमावली आहे, नियम आहेत, कायदेशीर जी काय कार्यवाही आहे, तरतूद आहे, त्याची माहिती मिळावी. आज त्यांच्याकडे माहिती नसल्यामुळं त्यांनी सांगितलं आम्ही ती माहिती घेऊन तुम्हाला देतो.
एक दिवसात
कोकणामध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीला अपयश आलं, तुमचा विजय किती महत्वाचा वाटतो तुम्हाला?
असं आहे की मी सुदैवी आहे. संपूर्ण कोकणामध्ये मी निवडून आलो, परंतु केवळ कोकणामध्ये हे घडलं असं नाही. कोल्हापूरमध्ये 10 जागा आहेत, 10 जागेपैकी एकही महाविकास आघाडीची जागा आली नाही. साताऱ्यामध्ये 8 जागा आहेत, तिथं देखील एकही जागा निवडून आली नाही. आणि म्हणून जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलं ते कोकणामध्ये घडलं. मी पहिल्या 2 तासातच सांगितलं की काहीतरी निवडणुकीच्या या सगळ्या यंत्रणेमध्ये, मतमोजणीमध्ये, मतयंत्रा या यंत्रामध्ये कुठे ना कुठेतरी गडबड आहे, काहीतरी काळंबेरं आहे, हे मी तिथं सांगितलं होतं. आणि ते संपूर्ण महाराष्ट्राला आता दिसून आलंय की खरोखरच काहीतरी काळंबेरं आहे.
गटनेता म्हणून किती आव्हान बघताय आता?
असं आहे की म्हटलं तर गटनेता म्हणून आव्हान आहे, कारण आमचं संख्याबळ आहे. समोरच्या बाजूला सत्ताधाऱ्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे. पण जर सत्ताधाऱ्यांची सत्सक विवेकबुद्धी जर शाबूत राहिली, महाराष्ट्राची संस्कृती, संस्कार आणि परंपरा हे जर त्यांनी नजरेसमोर आणले तर विरोधी पक्षाचं संख्याबळ किती आहे हे ते बघणार नाहीत. तर सरकारवर अंकुश ठेवण्याकरता म्हणून, सरकार जर व्यवस्थित चालायला पाहिजे असेल तर, लोकशाही अधिक बळकट व्हायला पाहिजे असेल तर, शोषितांचा, पीडितांचा, शेतकऱ्यांचा, महिलांचा, विद्यार्थ्यांचा, नोकरवर्गांचा आवाज हा विरोधी पक्षाच्या माध्यमातून सरकारच्या कानावर जावा असं वाटत असेल तर सरकारला मिळालेलं जे पाशवी बहुमत आहे त्यांनी सरकार उन्मत्त होण्याच्या ऐवजी, मुजोर होण्याच्या ऐवजी नम्र होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि सरकार जर नम्रतेनं वागलं तर निश्चितपणे जरी आम्ही संख्येनं कमी असलो तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज म्हणून आम्ही नक्की विधिमंडळामध्ये काम करू.
एक दिवसीय विशेष अधिवेशन पण बोलवण्यात येणार आहे.
विजयावरती पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचे काय शब्द होते?
<laughs> माझ्या
आपल्या विजयाच्या अनुषंगाने.
पक्षप्रमुखांना खूप, पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माझा विजय झाल्याचा अतिशय आनंद झाला, अतिशय आनंद आला. मला स्वतः उद्धव साहेब, सौभाग्यवती रश्मी वहिनी, आमचे युवा नेते आदित्यजी ठाकरे या तिघांनी मी एकत्र येऊन मला शुभेच्छा दिल्या, एकत्र शुभेच्छा दिल्या. त्यांना खूप आनंद झाला. त्यांना हाही अभिमान वाटला की एका सर्वसामान्य घरातला माणूस ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही तो 7 वेळा आमदार म्हणून निवडून येतो आणि एकदा जिल्हा परिषद, म्हणजे मी 8 वेळा निवडून आलो, याचं त्यांना खूप कौतुक वाटलं, खूप अप्रूप वाटलं आणि त्यांनी माझ्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या.